नाशिकमधील रासबिहारी स्कूल लिंक रोड, बळी मंदिर या ठिकाणी two B H K flats विकणे आहे. या प्रॉपर्टीपासून मुंबई आग्रा हायवेची देखील उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते. टू बी एच के नऊशे अठरा स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस, लिव्हिंगला समोरील बाजूला फ्रेंच डोअर, अटॅच बाल्कनी देखील आपणास या ठिकाणी मिळते. देण्यात आलेल्या या टू बी एच के फ्लॅटमधील डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन आपण बघू शकता. किचनला लागून ड्राय बाल्कनी या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम वेस्टर्न कमोडसोबत देण्यात आलेला या टू बी एच के फ्लॅटमधील हा पहिला कॉमन बेडरूम. या बेडरूमची आपण साईज बघू शकता. यानंतर देण्यात आलेला हा दुसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. टू बी एच के flat नऊशे अठरा स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे खरेदी खर्चासोबत पस्तीस लाख, नेगोशिएबल.